बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि आपण दोन शेळ्या आणलेल्या आहेत, पाहू शकताय, आणि त्या चराई सोडलेल्या आहेत. बघा, पाहू शकताय तुम्ही. या.
इकडे गेलता मी काय इकडे गेलता
हा नाही जाय,
गेलाय.
नाही नाही या नाही इकडं अजून
उशीर सोडले ना.
आत्ता सोडल्या तुम्ही. बघा कशा आहेत मित्रांनो आपल्या शेळ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पाहूया कसं कसं आहे शेळीपालन. जर शेळीपालन घ्यायचा विचार मी केला त्यावेळी एक शेळी घेण्याचा प्रयत्न विचार केला होता. त्यानंतर मग एक शेळी काय राहणार नाही, त्यामुळं दोन शेळ्या आणलेल्या आहेत. नवीन जर व्यवसाय व्यवसाय चालू करायचा म्हणला तर एक किंवा दोन शेळ्यापासूनच व्यवसाय चालू करायला लागतो आहे. कारण जादा घेतलं तर कसं अनुभव नसल्यामुळं तोट्यात जाण्याचा तोट्यात जाण्याचा विचार म्हणजे तोट्यात तोटा होतो, तोटा किंवा नफा होतो हे आत काय आपल्याला कळणार नाही. त्यापेक्षा आपण म्हणलो दोनच शेळ्या घेऊया, दोन शेळ्यापासून व्यवसाय चालू करूया. आणि आपण दोन शेळ्यापासून व्यवसाय नवीन चालू केलेला आहे शेळीपालन. पाहू शकताय मनसोक्तपणे ती चरत आहेत. बघा, हे आज जाऊ नको सगळे, मनसोक्तपणे चरत आहेत. बघा, चराय सोडलं कसं पोट भरतंय त्यांचं लवकर. एक अर्धा तास आपण चराय सोडतोय.
जास्त शेळ्या असल्यावर कसं नियोजन लागत नाही, त्यामुळे एक किंवा दोन शेळ्यापासून आपल्याला अनुभव येतो. मग अनुभव झाल्यानंतर आपण ह्याच दोन शेळ्यांचं चार करू शकतो आहे. आता ही गाभण आहे, ही शेळी आहे ती गाभण आहे. पुढची ती काय कळेना, कारण ती गाभण सांगितलेली, कारण ती आपल्याला गाभण लागा नाही. हे या, चला, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. कर करूया म्हटलं जरा लाईव्ह. या या.